वर्गात आणि 90% हजेरी आमची आहे. म्हणजे 32 वर्षानंतर तुमचे विद्यार्थी आज पण शिस्तीचे पक्के आहेत. सगळ्यांच्या वतीने तात्या साहेबांनी या ठिकाणी सत्कार केलेला आहे. गुरूंच्या हाताने शिष्यांचा सत्कार होणं फार भाग्याची गोष्ट असते. अण्णासाहेबांनी उप जिल्हाधिकारी पदावर कार्यरत असलेले त्यांचा सत्कार शाळा या ठिकाणी करू इच्छिते. शाळेचे मुख्याध्यापक श्री PC Patil sir आणि PR Baviskar sir हे महेंद्रचा सत्कार करू इच्छितात. महेंद्रला मी मंचावर आमंत्रित करतो. महेंद्रने हा शाळेमार्फत छोटेखानी सत्कार स्वीकारायचा आहे आणि आपल्या संपूर्ण शाळेसाठी ही अभिमानाची बाब आहे. अतिशय जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत मित्रासाठी. आपल्या सगळ्यांचा वर्गमित्र आज उच्च पदावर पोहोचलेला आहे त्याच्या मेहनतीच्या जोरावर आणि शाळा त्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार करू इच्छिते. त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण करतो आहोत. धन्यवाद मित्रा. आमच्या सर्व मित्रांच्या वर्गमित्रांच्या आग्रहाखातर या ठिकाणी महेंद्र पवार यांचा सत्कार करता आहेत. टाळ्या वाजवायच्यात आपण जोरदार. सगळ्यांच्या वतीने तात्या साहेबांनी या ठिकाणी सत्कार केलेला आहे. गुरूंच्या हाताने शिष्यांचा सत्कार होणं फार भाग्याची गोष्ट असते आणि ते भाग्य आम्हाला लाभत आहे, हे आम्ही आमचा सन्मान समजतो. आणि यानंतर महेंद्र, तू स्टेजवरच थांबणार आहेस आणि आमच्या सर्व मित्रांच्या वतीने या ठिकाणी सर्वांच्या वतीने माझं त्याच्याशी 15 मिनिटापासून या बाबतीत बोलणं सुरू आहे, परंतु आता तो मंचावर आला तर त्याला जाऊ देणार नाही. तर सगळ्या मित्रांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो किंवा प्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी महेंद्रचा या ठिकाणी वर्गमित्र म्हणून सन्मान करत आहोत. जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आपण त्यांना भेट देत आहोत. सुरुवातीला त्यांना असं वाटलं की आपण एकाच बॅचचे आहोत, सर्व शाळाच एकच आहे, बॅच काय आणि काय, सर्वच विद्यार्थी या ठिकाणी एकमेकांशी जोडलेले आहेत आणि अतिशय उत्तुंग असं त्यांचं कार्य नाशिकला बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये सुरू आहे. अनेक प्रकारच्या साईट्स त्यांच्या सुरू आहेत आणि आमच्या संपूर्ण बॅचच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही त्यांचा सत्कार या ठिकाणी करू इच्छितो. आम्ही जे या ट्रॉफी या ठिकाणी सर्वांना देणार आहोत त्या ट्रॉफींचा स्पॉन्सरशिप समाधान दादाने घेतलेली आहे. समाधान दादा, तुझं मनपूर्वक आभार. आपण मंचावर यावं आणि आमचा सत्कार या ठिकाणी स्वीकारावा. महेंद्रला मी आमंत्रित करतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने महेंद्रने ट्रॉफी आणि शॉल श्रीफळ देऊन या ठिकाणी दोन चार मित्र या, काही हरकत नाही.
ओके, चला.
मी या शाळेचे माजी विद्यार्थी माननीय Anil Saner sir, Shri M. K. Patil माध्यमिक विद्यालय खेडदीकर शहादा यांना मंचावर आमंत्रित करते.
सर्वांचं पहिल्याने शब्द सुमनांनी मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या आपल्या या मार्च 1992च्या इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा जो स्नेहमिलनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपल्या विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक अण्णासाहेब LM Patil sir, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मंचावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या सर्व वर्गमित्रांनो आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे सर्व कुटुंबीय, हा जो कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे हा कार्यक्रम करावा, आपल्या सर्व गुरुजनांचा सत्कार करावा, त्यांची भेट घ्यावी, आपल्या सर्व वर्गमित्रांना पुन्हा एकदा भेटावं असं आमच्या मनात बऱ्याच वर्षांपासून सुरू होतं, परंतु योग जुळून येत नव्हता. आणि 4 वर्षापूर्वी आम्ही हा व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला. संपर्कात जेवढे मित्र होतो आधी आम्ही इथं कायम कॉन्टॅक्टमध्ये असतो, गावाला येणं जाणं सुरू असतं. योगेश दादा असेल, शेखर असेल, गोपाल असेल, भैया सूर्यवंशी असेल, भूपेश असेल, सतीश दादा असेल, हे सगळे आमचे मित्र, कांतीलाल शिंदे असेल, मकरंद असेल, हे सगळे आम्ही एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. महेंद्रही नेहमी आमच्या संपर्कात असतो. परंतु या व्यतिरिक्त जे काही आमच्यापासून थोडेसे दूर अंतरावर जे मित्र, वर्गमित्र आणि वर्ग भगिनी होत्या त्यांचा संपर्क होत नव्हता. आणि यासाठी खास करून एक सत्कार करायला हवा होता योगेश आपण. चंद्रशेखर सोनवणे आमच्या मित्राने फार मेहनत घेतली. हा ग्रुप एवढा जो वाढला ना त्याच्या मागे चंद्रशेखरची मेहनत आहे. त्याने नंबर मिळून मिळून लोकांना ॲड केले. मला फोन करायचा, याचा नंबर मिळाला, त्याचा नंबर कर ॲड. आणि आज 80 विद्यार्थ्यांचा ग्रुप तयार झालेला आहे. आणि 32 वर्षानंतर आम्हाला थोडंसं 100 झाले का? 100 झाले, 100 ही बरोबर गाठलेली आहे, म्हणजे जवळपास 90% हजेरी आहे सर.
मला आठवतं आम्ही 30-30 विद्यार्थी होतो प्रत्येक वर्गात आणि 90% हजेरी आमची आहे. म्हणजे 32 वर्षानंतर तुमचे विद्यार्थी आज पण शिस्तीचे पक्के आहेत. आणि आम्हालाही खूप अभिमान आहे या गोष्टीचा की या शाळेत आम्ही शिकलोय. मी या ठिकाणी प्रास्ताविक करण्यासाठी उभा आहे. तर शेखरचं मनपूर्वक आभार. तसंच हा कार्यक्रम घडवून आणण्यासाठी सर्व मित्रांनी या ठिकाणी आपल्या आपल्या परीने सहकार्य केलेलं आहे. प्रत्येकाची तळमळ होती कार्यक्रम व्हावा आणि तो कार्यक्रम आज जुळून आलेला आहे. ही एक आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आमची शाळा, मी नेहमी अण्णासाहेब, तात्यासाहेब, भाऊसाहेब, मी नेहमी जिथेही जातो ना, मी इतकं प्राऊड फील करतो की मी या शाळेचा विद्यार्थी आहे. मी प्रत्येक माझ्या शाळेतसुद्धा मला तात्यासाहेब, मी पण पर्यवेक्षक पदावर कार्यरत आहे. सुरत साहेबांचा चेहरा माझ्या नजरेसमोर येतो. आपण फुल नाही तर फुलाची पाकळी त्यांच्यासारखं थोडं काहीतरी करावं आणि त्यांच्या प्रेरणेने त्यांना बघून आम्ही मोठे झालेलो आहोत. ही शाळा म्हणजे सर्व काही होतं आमच्यासाठी. या शाळेने आम्हाला काय नाही दिलं. आम्ही जे काही आज आहोत ते फक्त शाळेमुळे आहे. कारण इतर शाळांचे विद्यार्थी किंवा इतर गावांमधली परिस्थिती पाहतो, आमच्या वयाचे मित्र आम्हाला भेटतात तेव्हा जाणवतं की शिक्षणाने किती फरक पडतो. शाळा कशी आहे याच्यावर सगळं अवलंबून आहे आणि ही शाळा आमच्यासाठी दैवत आहे. आणि या शाळेच्या ऋणातून उतराई व्हावं, पुन्हा एकदा हा आपला वर्ग भरवावा यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. सर्व मान्यवरांनाही आपण आमंत्रित केलं आणि हा कार्यक्रम घडून आणावा ही तळमळ 4 वर्षात पूर्ण झाली. आणि प्रत्येक मित्राने, ग्रुपमधल्या प्रत्येक मित्राने त्याला होकार दिला आणि उपस्थित देखील राहिलात. ही कार्यक्रमाची जमेची बाजू आहे. या शाळेविषयी सांगताना आज शाळा तशीच आहे, फक्त झाडं कमी झाली आहेत, बाकी काही बदललेलं नाही आहे. आता आम्ही नेहमी शाळेत येतो. माझं यूट्यूबचे चॅनल पण आहे. मी या आपल्या शाळेचे 2 ब्लॉग टाकले आहेत, आपल्या जिल्हा परिषद शाळेचा एक टाकला आहे. कारण आपली शाळा लोकांपर्यंत पोहोचावी हाच त्यामागचा एक उद्देश होता. आणि फक्त ही इमारत जेव्हा आपण शिकायचो तेव्हा याचा पाया खोदलेला अनेक वर्ष पडलेला होता, मुलं तिथे उड्या मारायचे, आगोपणा करायचे आणि आपल्यानंतर ही इमारत झाली. पण बाकी जी सी आकाराची आपली इमारत आहे ती जशीच तशी आहे. आणि या शाळेत याच मैदानावर आपण लहान मोठे खेळ खेळलेत, खोड्या केल्या आहेत. बऱ्याच वेळेला समोर जो शॉर्टकट रस्ता दिसतोय, मोठ्या हातेडमधून येणारा आमचा हा शॉर्टकट रस्ता होता आणि त्यासाठी आम्ही मार खाल्लेला आहे. गेटकडनं यावं, BS Pawar sir या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, व्ही नाना आपल्यात नाही आहेत. आम्ही तिकडनं येताना दिसलो की दुसऱ्या दिवशी समजून घ्यायचं. अजून एक छोटासा किस्सा मला आठवतो. आम्हाला क्रिकेटचं फार वेड होतं. लहान हातेड मोठे हातेड अशी मॅच लावायचो आम्ही वर्गात वर्गात. आमचा कॅप्टन योगेश असायचा आणि गोपाल तिकडे. भानगड ठरलेले आहेत.
आणि असंच एके दिवशी महेंद्र आणि मी आम्ही दोनच जण होतो, क्रिकेट खेळायला आलो शाळेत, बॅट नव्हती. इथे बाजूला संचयिका रूम होती, त्याच्या बाजूला स्टोर रूम होतं. तिकडे बांबूच्या पट्ट्यांची एक बिल्डिंग होती बघा, ही छोटी खोली. तिथून एका बेंचाची फळी काढली, आम्ही खेळायला लागलो. तोपर्यंत नाना आले. हां हां, ही फळी कुठून आणली म्हणे तुम्ही? आता काय सांगायचं. महेंद्राला म्हटलं भाऊ आता उद्या आपला पक्का पाठ आहे. आम्हाला एवढी भीती वाटली, आम्ही खेळायचे सोडून दिलं त्या दिवशी. महेंद्राला आठवते का? म्हणजे काही गोष्टी अशा लक्षात राहतात. शिस्त एवढी होती आणि शिक्षण पण दर्जेदार होतं. इंग्लिश मीडियम शाळेला सुद्धा पुरेपूर मागे टाकणारी आमची शाळा होती. आज जे इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण मिळतं ना, त्याच्यापेक्षा आम्ही त्या कैक पटीने चांगलं शिकलेलो आहोत. आणि असं कागदावरचं शिक्षण नाही आहे. आमच्या गुरुजनांनी आम्हाला वैयक्तिक जीवनात व्यावहारिक शिक्षण आणि समाजात कसं वावरायचं हे ज्ञान दिलेलं आहे. एक पैसा कमवण्याचं साधन शिक्षण नाही आहे, तर एक माणूस म्हणून जगताना काय केलं पाहिजे हे या शाळेने आम्हाला शिकवलेलं आहे. आणि आज आम्ही ते व्रत पुढे घेऊन जाण्याचा छोटासा प्रयत्न करतो आहोत. आणि यासाठी आपलं मार्गदर्शन फार अमूल्य होतं. या ठिकाणी 5वी ते 10वी पर्यंत आम्ही या ठिकाणी शिकलो. 5वी ते 10वीच्या संपूर्ण या 5 वर्षाच्या कालावधीत वेळ कसा निघून गेला कळलं देखील नाही. आणि त्यावेळेला काही मोबाईल वगैरे नव्हते. एकदाचे मित्र दुरावले म्हणजे दुरावले, त्यांच्याशी पुन्हा संपर्क म्हणजे चमत्कार. जे स्थानिक आहे ते भेटायचे, बाकीच्या मित्रांचा तर आता चेहरे पण लक्षात नाही आहेत. काही दुर्दैवाने आम्हाला सोडून गेले, त्या मित्रांना आम्ही खूप मिस करतो आहोत. अशा पद्धतीचं वातावरण शाळेत लाभणं आणि आपल्या शाळेने अनेक हिरे समाजाला दिलेले आहेत. अगदी परदेशात आपल्या गावाचा डंका वाजलेला आहे. आणि ही शाळा अभिमानास्पद असणारी आमची शाळा आजही तेवढीच पूजनीय आहे. आणि प्रास्ताविकात मी एवढं सांगू इच्छितो की एवढे या ठिकाणी आता विशेषतः भगिनी जे आलेले आहेत यांनी एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला, त्यांनाही खूप उत्सुकता होती शाळेला बघायची. आपली शाळा, आपले गुरुजन, आपल्या त्यावेळचे विद्यार्थी मित्र कसे आहेत, हां हां, आणि माहेरही भेटणार होतं, म्हणजे त्यांचा डबल फायदा होता. पण त्या हेतूने का असेल ना ते या ठिकाणी आलेत. आणि हा कार्यक्रम कारण काय होतं, आम्ही शासनक होतो, किती जण येणार ग्रुपवर, किती जण येणार, व्हॉट्सॲपला काही जण रिप्लाय नाही करायचे. आम्हाला भीती वाटायची, यार आपण करतो आहोत, नाही आलं तर काय होईल. पण योगेश दादा म्हणजे बघू, आपलं आपलं करून घेऊ, जेवढे येतील तेवढे.
पण तशी काही वेळ आपण येऊ दिली नाही. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित झालात आणि हा कार्यक्रम जो आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे. आपण इतर कार्यक्रम आयोजित करतो तो भाग वेगळा असतो, पण हा शाळेसाठीचा आपला कार्यक्रम हा पूर्णपणे वेगळा आहे. इथे प्रत्येकाची भावनिक नाळ जुळलेली आहे, प्रत्येकाचं या शाळेचे जे नातं आहे ते घट्ट आहे. तुम्ही बाहेर कुठेही गेलात तर ही शाळा, आपली शाळा आणि आपला परिसर, गावात येता जाताना शाळा दिसली म्हणजे आपले पावलं आपोआप शाळेकडे वळतात. फक्त खंत एकच वाटते, आम्ही ज्यावेळेला लहान होतो इथं मैदानावर जागा मिळायची नाही खेळायला, अक्षरशः मारामाऱ्या व्हायच्या, खेळेल कोण, कोणाला जागा कुठे पाहिजे. आणि आता मोबाईलच्या काळात मैदानं ओस पडली आहेत आणि आपणच जबाबदार आहोत त्याला. म्हणून हे जे पूर्वीचं वैभव आहे ते या ठिकाणी पार पाडलं गेलं पाहिजे. परत आपण मुलांना त्या प्रवृत्त केलं पाहिजे. अजून एक थोडीशी खंत आमच्या मित्रांनी बोलून दाखवली, आपल्या शाळेचं नाव महाराजांच्या नावाने आहे, असं श्री शिवाजी हायस्कूल जरा अपूर्ण वाटतं. म्हणून मी माझ्या मित्रांची आणि आमच्या सगळ्यांची अशी इच्छा आहे की आपल्या शाळेचं नाव जर छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल असं झालं म्हणजे सगळ्यांची इच्छा मी बोलून दाखवतो तर खूप अभिमानास्पद आपल्यासाठी ते असणार आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण आमची ही मागणी संस्थेपर्यंत पोहोचवावी. मला माहिती आहे हा विषय संस्थेचा आहे आणि आपण सरांचं अभिनंदन करूया की सरांनी तो प्रस्ताव दिलेला आहे आणि आपण पुढच्या वेळेला जेव्हा येऊ तेव्हा कदाचित शाळेचं नाव आपल्याला मनाप्रमाणे बघायला मिळेल अशी मी आपले दिलगिरी व्यक्त करतो. सर, आम्ही ट्रॉफीमध्ये आम्हाला आवडलं तेच लिहिलं आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूल असं लिहिलेलं आहे. कारण नाव वाचताना रक्त असं उसळतं, शाळेचं नाव काय. आपलं शाळेचं नाव असं आहे की जी शाळा माणसाला एक वेगळ्या उंचीवर नेऊन पोहोचवते. मी जास्त वेळ घेत नाही, भरपूर जणांना या ठिकाणी बोलायचं आहे, माझ्या मित्रांना या ठिकाणी त्यांची मनोगत व्यक्त करायची आहेत. तर माझ्या प्रास्ताविकात मी एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझ्या शब्दाला मान देऊन माझे मित्र ज्ञानेश्वर सोनगिरे यांनी एका मिनिटात या ठिकाणी व्हिडिओग्राफी आणि फोटोसाठी मला लगेच वेळ दिला. आपण त्यांचं देखील जोरदार टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत या ठिकाणी करूया, कारण ऐन वेळेला आपला एक मित्र अवेलेबल नाही झाल्यामुळे आम्हाला एक बॅकअप झोन असतो ना, तो बॅकअप झोन होता नाही काही तर तो आहे आणि मित्रांनी लगेच हो दिला. तुझंही मनपूर्वक अभिनंदन, धन्यवाद मित्रा. आणि मी माझं हे प्रास्ताविक इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला बोलायची संधी या ठिकाणी दिली, आयोजकांचे आभार मान्य करतो. धन्यवाद.
हो, ते आता बोलते ना. धन्यवाद सर.